fakt marathi, fakt marathi.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यावा तो असा. आज ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये करवीर तालुक्यामध्ये या भारतामध्ये नव्हे, आपलं जसं पंढरपूर आहे त्या प्रकारे आपलं प्रति पंढरपूर असं संबोधलं जाणारं ह्या कोल्हापूर जिल्ह्यातील हे एक प्रतिष्ठित तीर्थक्षेत्र म्हणजे प्रति पंढरपूर नंदवाळ ह्या गावातील हे मंदिर आणि या मंदिरामध्ये आज चालू असलेला कीर्तन महोत्सव सोहळा आणि या सोहळ्यामध्ये ज्यांचं सिंहाचा वाटा म्हणतात तसे आपले फक्त मराठी वाहिनी त्यांचं सुंदर असा भागवत धर्माची पताका आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये तेवत ठेवण्याचं कार्य ते करतायत. म्हणजे देवाची द्वारी कीर्तनाची वारी या ओघाने सुंदर असा प्रत्येकामध्ये परमार्थ टिकवण्याकरता त्यांनी आपल्या वाहिनीवर, फक्त मराठी वाहिनीवर असा हा कीर्तनाची वारी सोहळा चालू केलेला आहे. त्यांचा मी धन्यवाद देऊन अभंगाला सुरुवात करतो. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. प्रथमतः प्रत्येक वेळा ज्या ज्या वेळी भजन होईल त्या त्यावेळी प्रत्येकाने भजन करायचे, कारण की भजनाचं महत्त्व एवढं आहे. मगाशी तुम्ही महाराजांच्या कीर्तनामध्ये ऐकलं, पण एक छोटासा उदाहरण जवळचं सांगून जाईन महाराज. काय झालं, एक डॉक्टर, त्या डॉक्टरचं कदाचित तुम्हाला नावही माहिती असेल, त्या डॉक्टर हार्ट स्पेशलिस्ट होता आणि त्याच्या आईला हार्ट अटॅकचा त्रास झाला. पहिला झटका आला महाराज, त्याच्या नोकराने फोन केला की आपल्या आईसाहेबांना असा असा आजार झालेला आहे. त्या नोकराने सांगितलं आईकडे फोन दे. आईला फोन दिला. फोन दिल्यानंतर सांगितलं आई तू मागच्या सीटवर गाडीमध्ये बस, आणि हॉस्पिटलपर्यंत येण्यापर्यंत 1 तासाचा रोड होता महाराज. आणि त्यामध्ये त्या आईला सांगितलं मागच्या सीटवर झोप आणि फक्त हाताने टाळी वाजव आणि मुखाने फक्त विठ्ठल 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 या नामाचा गजर कर. आणि महाराज जेव्हा त्या डॉक्टराची आई हॉस्पिटलला पोचली आणि हॉस्पिटलमध्ये MRI मशीनमध्ये टाकली, नॉर्मल झालं रिपोर्ट. सांगा विठ्ठल नावाची ताकद काय महाराज, पांडुरंग नावाची ताकद काय आहे, बरोबर की नाही? अशा प्रकारची भक्ती करायची. म्हणून ज्या ज्या वेळी भजन होईल त्या त्यावेळी आपण काय करायचंय, भजन करायचे. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
आता कसं आहे महाराज, कसं लहान मुलगा आपण एखाद्या दुकानामध्ये पाठवला, बाळा जा रे काहीतरी घेऊन ये, त्याला 1 रुपया कमिशन लागतो, तसंच आपलं आहे, काहीतरी चांगलं सांगावं लागतं. असो तर महाराज प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेला निवडलेला अभंग जगमान्य संतमान्य देहूचे सुप्रसिद्ध साधू महाराज नवे नवे नामदेवरायांच्या साक्षात अवतार, नवे नवे सदैव वैकुंठाला जाणारे तुकोबाराय, नवे नवे ज्याचं नाव ऐकल्यानंतर यमसुद्धा कापतो.
तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम. तुकाराम
तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम,
घेता कापे यम,
नाम घेता
नाम घेता कापे यम.
जे तुकोबाराय ज्याचं नाव घेतल्यावर मृत्यू सुद्धा घाबरतो, म्हणजे यम घाबरतो, बरोबर की ना महाराज? मग सतत त्याचं चिंतन केलं पाहिजे ना, बरोबर की नाही? मग त्याचं चिंतन करण्याकरता तुकोबारायांच्या आयुष्यामध्ये त्यांना कदाचित असा अनुभव आला आणि त्यांनी महाराज या अभंगाची रचना केली असावी. या अभंगामध्ये तुकोबाराय महाराज बघितलं तर भाग्यवंताची लक्षणं सांगतायत महाराज. आज या अभंगामध्ये तुकोबारायांच्या गाथेतील अभंग असून ह्याच्यामध्ये भाग्यवंत कोण, खरा भाग्यवंत कोण आहे, भाग्यवंताचा पुतळा कोण आहे, याचं लक्षण या अभंगामध्ये तुकोबारायांनी सांगितलं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल. महाराज थोडासा भावार्थ पाहू आणि पुढे जाऊ. महाराज पहिल्या चरणात बघा महाराज सांगतायत, जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा. म्हणजे महाराज जो भक्तीचा जिव्हाळा जाणतो तोच दैवाचा पुतळा. दैवाला वेगळा शब्द आहे भाग्य, म्हणजे भाग्याचा वेगळा शब्द दैव, दैव म्हणजेच भाग्य, म्हणजे तोच भाग्याचा पुतळा आहे असे महाराज म्हणतात. दुसऱ्या चरणात सांगतायत, पण हो का पंडित शहाणा का माझ्या मनाला महाराज काय म्हणतात, आणि का नये माझ्या मना हो का पंडित शहाणा, म्हणजे माझ्या मनामध्ये जो बसत नाही कोण, पंडित शहाणा माझ्या मनामध्ये बसत, किती रती महारथी असू दे, शास्त्रज्ञ असू दे, तरी तो भगवंताचं नामस्मरण करत नसेल तो माझ्या मनात बसत नाही, भक्ती करत नसेल. परंतु महाराज तिसऱ्या चरणामध्ये सांगितलं, जो नामस्मरण करत नाही, म्हणजे जो नामस्मरण करतो त्याचा मी अंकित दास व्हायला तयार आहे. म्हणजे नामरूपी जडले चित्त त्याचा दास, म्हणजे जो करतो त्याचा मी अंकित दास, निस्ता दास नाही, अंकित दास व्हायला तयार आहे. आणि शेवटच्या त्यांना सांगतात, तुका म्हणे नवविध भक्ती जाणे होती शुद्ध, म्हणजे जो नवविधा प्रकारची भक्ती जाणतो तोच या परमार्थामध्ये, या कलियुगामध्ये तोच शुद्ध आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मग पाहिलं आपण भक्ती अनेक प्रकारची आहे महाराज. तुकोबारायांच्या जीवनाकडे चला महाराज, काय झालं, तुकोबाराय परमार्थ करत असताना तुकोबारायांच्या आयुष्यामध्ये असा दिवस आला, एका दिवशी तुकोबाराय कीर्तन करत होते. कीर्तन करत असताना घरामध्ये दुष्काळ पडला होता आणि दुष्काळ पडला असताना त्यावेळी सुद्धा परमार्थ करत होते. आपली सारखी भक्ती नाही, आपली भक्ती कशी, उसा डोंगा परी रसने डोंगा काय बोलले या वरल्या रंगा.
वरल्या रंगा.
चांगला सेंट मारायचा, चांगलं कपडे घालायची, चांगला किनाऱ्याचा धोतर वापरायचा, ही झाली बरोबर भक्ती. त्याला काय म्हणतात बरोबर भक्ती. तुम्हाला एक भक्ती सांगून देतो, भजन करा. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल विठ्ठल. महाराज एकदा काय झालं, एका गावामध्ये एक देवी होती. महाराज जसं आपलं पांडुरंगाचं मंदिर या ठिकाणी आहे, बरोबर आहे, प्रति पंढरपूर ज्याला म्हणतो, तशी एक देवी होती, पण त्या देवीची पूजा कोणी करत नव्हतं. महाराज ज्या देवाची आपण पूजा करतो त्याचा उपास्य आपल्याला माहीत पाहिजे, बरोबर की नाही? बरोबर ना? मग त्या ठिकाणी महाराज त्या देवीकडे कोण पाहत नव्हतं, परंतु एका दिवशी काय झालं, एक ओझेवाला म्हणजे तो त्याच्या गाढवावर ओझी टाकून धंदा करायचा, कपड्याचा उद्योगधंदा, आणि गावगाव जाऊन कपडे विकायचा. त्याने काय झालं, त्या देवीची पूजा चालू केली, सगळं झाडझूड काढली, झाडलोट काढल्यानंतर त्या देवीची पूजा करत राहिला आणि एक दिवस ती देवी प्रसन्न झाली. भक्ती सांगते तुम्हाला, प्रसन्न झाली महाराज, प्रसन्न झाली देवी. प्रसन्न झाल्यानंतर महाराज ही देवी म्हणते आपला कोणी भक्ती करत नाही, परंतु आपला पहिला भक्त आहे, ह्याला आपण काहीतरी द्यावं, बरोबर की ना महाराज? मला सांगा महाराज, ह्या ठिकाणी आता या क्षणी जर विमान आलं देवाचं, आलं, येणार नाही, आलं, मला सांगा कोण कोण जाईल? मी नाही, नाही ना? हा महाराज कोणच जाणार नाही. तुकोबाराय निघाले वैकुंठाला जेव्हा, तेव्हा जिजाऊ काय म्हणते माहितीये का, मी माहेरून म्हस आणले, म्हैस आणले, ते दूध काढायला कोण आहे म्हणे, मला थांबावं लागेल, मी येणार. स्वतःची पत्नी तुकोबारायांची, आता सांगत नाही, बरोबर की नाही? फक्त आता पत्नीची फक्त कुठपर्यंत असते? अहो महाराज फक्त दरवाजापर्यंत. आमचे लक्ष्मण राया प्रभुराम बरोबर वनवासाला निघाले तेव्हा पत्नीला नेऊ का विचारण्याकरता, न्यायचं का? पत्नी म्हणाली मी येते, पण पत्नी कुठे उभी होती? दारामध्ये. लक्ष्मण निघून गेले कुठे? वनवासाला. परंतु 14 वर्षे ती पत्नी कुठे होती? उर्मिला. महाराज घास घेऊन उभी होती महाराज, कुठे? दरवाजामध्ये. आता नाही महाराज, असं हे आहे. म्हणजे ही भक्ती महाराज पाहिलं तर त्या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे, आपली भक्ती तशी, आपण कशी भक्ती करतो? उसा डोंगा परी रसने डोंगा काय बोलले या वरल्या रंगा.
वरल्या रंगा.
म्हणजे पाहिलं तर ह्या ठिकाणी तुकोबाराय जेव्हा वैकुंठा निघाले तेव्हा कोण गेलं का बरोबर?
कोण गेलं बरोबर नाही? भजन करा. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
महाराज जर तुकोबाराय प्रसंग जीवनातला पाहिला तर अनेक प्रसंग त्यांच्या जीवनामध्ये आले, बरोबर का नाही? महाराज ज्यावेळी तुकोबाराय कीर्तन करत होते आणि मंबाजी बुवांना त्यांची दया आली, दुष्काळ पडला होता महाराज, दया आली. दयानंतर मंबाजी बुवा म्हणाले, तुकोबाराय काम करा ना, भक्ती तुकोबाराय तुम्ही काम करा ना, मग एक काम करा असं की आता माझं शेत लावलेलं आहे, पेरणी केलेली आहे, आता बियाणं उगवेल म्हणतात, बरोबर की नाही? मग तुम्ही एक काम करा, माझ्या शेताची राखण करा, तुम्हाला धान्यही भेटेल आणि थोडं मी तुम्हाला उदरनिर्वाह करता काहीतरी देईन म्हणे, आहे का नाही? धान्य धन सगळं देईन. मग ठीक आहे म्हणे, इथं भजन करण्यापेक्षा कुठेतरी आपल्याला काय करायचं आहे, भजनच करायचं आहे महाराज. मग ठीक आहे भजन करूया ना. मग भजन करण्याकरता तुकोबाराय मंबाजी बुवाच्या शेतावर गेले. मंबाजी बुवाच्या शेतावर गेले असताना त्या ठिकाणी मंबाजी बुवाने सांगितलं, एकही दाणा पक्ष्यांनी वा प्राण्यांनी खाऊ नये, घरी नेता कामा नये, बरोबर की नाही?
नाही
तुकोबाराने एक मस्त माची बांधून दिली. म्हणजे आताच्या इकडं मांस दिसतात, आमच्याकडे माची आम्हाला माहीत नाही, शेतात माहिती आहे, माची काय माहिती असणार, बरोबर की नाही? माची आम्हाला माहीत नाही, त्यामुळे माचावर महाराज त्या तुकोबारायांचं भजन चालू झालं. आणि तुकोबाराय भजन चालू केल्यानंतर भजन चालू केलं महाराज, भजन चालू केलं, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. भजन चालू असता असता पक्षी आले, अनेक पक्षी आले, अख्ख्या शेतामध्ये पक्षीच पक्षी. पक्ष्यांना सांगितलं, बाबा रे तुम्ही एक काम करा, तुम्हाला खायचं तेवढं इथंच, खायचं तेवढं इथंच खा, परंतु घरी नेऊ नका.
नका.
कोण म्हणते? हे तुकोबारायांचं सांगतोय मी. कोणाचं? तुकोबारायांचं. कोण म्हणते घरी नेऊ नका? आपली भक्ती खतरनाक आहे, तशी नाही महाराज. महाराज त्या ठिकाणी तुकोबाराय सांगतात घरी नेऊ नका. तुकोबाराय भजनामध्ये दंग झाले, पक्ष्यांनी पूर्ण अन्नाचा नाशेडा केला महाराज, एकही कणीस शिल्लक नाही महाराज. आणि एकही कणीस शिल्लक नसल्यामुळे जेव्हा मंबाजी बुवा आले, मंबाजी बुवा आले पाहतायत पक्ष्यांनी पार नाशेडा करून ठेवला शेतामध्ये, एकही धान्य शिल्लक नाही. काय करायचं? मंबाजी बुवांना उतरवले माचीवरून, सांगितलं काय झालं महाराज, एकही दाणा त्यांनी घरी नेला नाही. कोण म्हणतात? तुकोबाराय. पण महाराज मंबाजी बुवांना काट्याच्या काठीने मारलं महाराज तुकोबारायांनी. तुकोबारायांना मंबाजी बुवांनी काय केलं? काट्याच्या काठीने मारलं मंबाजी बुवांनी तुकोबारायांना. परंतु तुकोबारायांनी काय केलं नाही, उलटा हात सुद्धा केला नाही, उलटा प्रबोधन केलं नाही. महाराज काय आताचा व्यक्ती असला, मी तरी असतो, एखादीने मला समोरून गाडी जरी क्रॉस केली तरी आम्ही काही त्याला म्हणतो महाराज. पण तुकोबाराय होते, तुकोबारायांनी मंबाजी बुवांना उलटा शब्द सुद्धा केला नाही महाराज. कारण की भगवद्गीतेमध्ये सांगतात, अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुणेव च निर्ममो निरंकार समदुःख सुखक्षमी. म्हणजे संतांच्या ठिकाणी अपपर भाव नसतो, सर्वांच्या ठिकाणी संतांचा मैत्रीचाच भाव असतो, भूत असो वा प्राणी किंवा मनुष्य, सर्वांच्या ठिकाणी म्हणजे अद्वेष्टा सर्वभूतांना, द्वेष कोणाचंही करत नाही.